आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. गेली 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रवरा नदीला मोठा पूर आलाय. नदीपात्रामध्ये प्रचंड वेगानं पाणी वाहत आहे. संगमनेर शहरासह नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शेतजमिनी पाण्याखाली गेल्यामुळे पिकांचंही मोठं नुकसान झालंय. तर जनावरांचा चारा, कांदे, मका, भाजीपाला यासह हंगामी पिकं पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडलाय. पूरस्थितीचा तातडीनं आढावा घेत प्रशासनानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. नदीपात्रात किंवा पाण्यात उतरू नये अशी स्पष्ट सूचना दिली गेली आहे. तर पुलावरून पाणी वाहत असताना पायी चालणं अथवा वाहन चालवणं अत्यंत धोकादायक असल्याचंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. नागरिकांनी या सूचनांचं काटेकोरपणे पालन करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये असंही आवाहन करण्यात आलंय. दरम्यान पावसाच्या पाण्यानं काही ठिकाणी जनावरांचंही नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झालेत. येणाऱ्या हंगामासाठीचं नियोजन बिघडल्यामुळे शेतकरी वर्गानं शासनाकडे तातडीनं मदतीची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. स्थानिक यंत्रणांकडून पूरपरिस्थितीवर सतत लक्ष ठेवलं जात आहे. आपत्कालीन स्थिती उद्भवल्यास तातडीनं मदत मिळेल असा प्रशासनाचा दावा आहे. मात्र सावधगिरी हा एकमेव उपाय असल्याचं अधिकारी सांगतायत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन केलं तर संभाव्य अनर्थ टाळता येईल असं स्पष्ट केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.